बरेचसे लेकरं असे आहे का ते यांचं शिक्षण खूप होते आणि ते नोकरीसाठी खूप प्रयत्न करतात, पण त्यांना नोकऱ्या लागत नाही. मग लेकरं विचार करू करू डिप्रेशन मध्ये जातात का बा आम्ही इतकं शिक्षण केला, आम्ही नोकरीचे इतके प्रयत्न केले, आम्हाला नोकरी लागली नाही. अजिबात टेन्शन घेऊ नका, डिप्रेशन मध्ये जाऊ नका, स्वतः टेन्शन घेऊ नका आणि घरचे लोक टेन्शन देऊ नका. तुम्ही नोकरीसाठी प्रयत्न केले ना, नोकरीसाठी प्रयत्न केले ना, असं नाही का तुम्ही प्रयत्न केले नाही. काय काय गोष्टी दैवात बी नसल्यावर भेटत नसते आणि काय काय गोष्टी दैवावर बी सोडणं लागते. त्याच्यापेक्षा जर तुमच्या भविष्यात पुढं जर नोकरी चांगली असन किंवा नोकरी नाही किंवा कोणताही व्यवसाय चांगला असन, तो काही पुढच्यासाठी बी चांगलाच होते. म्हणून नोकरी नाही लागल्यावर अजिबात टेन्शन घेऊ नका, डिप्रेशन मध्ये जाऊ नका. तुम्ही खूप लेकरं मी बघितलेले आहे का ते विचार करतात का बा आम्ही एवढं शिक्षण केला, एवढे प्रयत्न केले तरी आम्हाला नोकरी लागली नाही. अरे तसं नाही, तुम्ही प्रयत्न केले ना, मग तुम्ही टेन्शन घेऊ नका आणि डिप्रेशन मध्ये जाऊ नका. तुम्ही याच्यापेक्षा देवानं जर तुमच्या दैवात चांगलं लिहिलेलं असलं तर, हा, याच्यापेक्षा देवानं काही ना काही चांगला लिहिलेलं असन आपल्या दैवात, म्हणून काय काय वस्तू बी भेटत नसतात. म्हणून काय काय वस्तू देवाच्या भरोश्यावर सोडायला पाहिजेत. अजिबात नोकरीचा विचार करू नका, डिप्रेशन मध्ये जाऊ नका.